देशाच्या विधिमंडळ प्रशासनात महाराष्ट्राचं मोठं योगदान, अनेक सुधारणावादी कायद्यांची महाराष्ट्रातून सुरुवात. राज्य विधान परिषदेच्या शताब्दी महोत्सवात राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. लोकशाहीच्या जननीत इथल्या लेकीबाळींना सुरक्षित वाटावं असं वातावरण निर्माण करण्याची सर्वांची जबाबदारी, राष्ट्रपती. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सौहार्दाचं वातावरण असण्याची महाराष्ट्राची परिपक्व राजकीय परंपरा पुढेही कायम राहावी, राज्यपालांनी व्यक्त केली अपेक्षा. राष्ट्रपतींचं पुण्यातल्या सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात मार्गदर्शन. आधुनिक तंत्रज्ञानासोबत मूल्यवर्धित शिक्षणावर राष्ट्रपतींनी दिला भर. ब्रुनेई इथल्या भारतीय दूतावास परिसरात पंतप्रधानांच्या हस्ते चॅन्सेरी भवनाचं उद्घाटन, उपस्थित भारतीयांशीही साधला संवाद. जे एन पी ए बंदराला मध्य भारताशी जोडणाऱ्या मनमाड इंदूर रेल्वे मार्गिकेमुळे महाराष्ट्रातल्या उद्योग आणि उत्पादन क्षेत्रांना वाहतुकीचं महत्त्वाचं साधन मिळेल, अश्विनी वैष्णव. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दोन दिवसीय ई प्रशासन परिषदेचा आज मुंबईत प्रारंभ. ई प्रशासनामुळे योजनांचे लाभ हस्तांतरित करण्यात पारदर्शकता आल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी उद्या बोलावली बैठक. प्रलंबित मागण्यांवर तोडगा काढण्याचं आश्वासन देत संप मागे घेण्याचं केलं आवाहन. कोल्हापूरचे भाजपा नेते समरजित घाटगे यांचा आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश. छत्तीसगडच्या दंतेवाडा इथे सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत नऊ नक्षलवादी ठार. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भालाफेकपटू सुमित अंतिलच्या सुवर्णपदकानंतर तीन सुवर्णपदकांसह पंधरा पदकं मिळवत भारत पदकतालिकेत पंधराव्या स्थानावर. आणि मराठवाड्यात दोनशे चौऱ्याऐंशी मंडळात अतिवृष्टी, धरणांच्या पाणी पातळीत वाढ, नुकसानीचे तत्काळ पंचनामे करण्याचे सरकारचे प्रशासनाला निर्देश.